ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिंगोली जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनची बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीत कल्याण देशमुख यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. हिंगोली जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनची बैठक हिंगोली जिल्हा व्हॉलीबॉलचे अध्यक्ष अजय उर्फ गोपू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. 6 जुलै रोजी शासकीय विश्रामगृहात या बैठक संपन्न झाली. ज्या बैठकीला व्हॉलीबॉल असोसिएशनचे सचिव नवीद पठाण, सहसचिव अथर पठाण, सदस्य रुपेश पाटील सूर्यवंशी, अवेज नाईक यांची यावेळी प्रमुख उपस्थित होती. या बैठकीला प्रस्ताविक असोसिएशनचे सचिव नवीद पठाण यांनी केले. यावेळी जिल्हा बॉक्सिंग व्हॉलीबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणून कल्याण देशमुख यांची तर सदस्य म्हणून शेख कादर सर, बादशाह खान, सौती लाटकर, सौ ज्योती अजय सावंत, झीनत नाईक व जिल्हा पंच कमिटी अध्यक्ष म्हणून शेख वैदुद्दीन यांची निवड करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित उपाध्यक्ष व सदस्य यांचे सत्कार करण्यात आले. या बैठकीत समारोह असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष अजय उर्फ गोपू पाटील यांनी केले. यावेळी त्यांनी व्हॉलीबॉलचे मैदान वाढीवर भर घ्यावा, याचबरोबर.